नमस्कार, Swad Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. त्यासाठी मी येथे 5 वाट्या मैदा घेतला आहे. हा मैदा 5 वाट्या म्हणजेच आपला 1 किलो आहे. हा मैदा मी चाळून घेते आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी तूप गरम करून या मैद्यामध्ये ओतायचं आहे. एका चमच्यानं हलवून घ्यायचं, कारण तूप गरम आहे त्यामुळे चमच्याने आधी हलवून घ्यायचं आणि पुन्हा हाताने सर्व मैदा आपल्याला असा मळून घ्यायचा आहे. हा सर्व तूप याला लावल्यानंतर या मैद्याचा रंग थोडासा बदललेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी दुधात 1 वाटी साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. येथे आपल्याला 1.5 वाटी दूध लागणार आहे. त्यातली अर्धी वाटी दूध मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे. ही जाडी साखर आहे. ही जाडी साखर आपल्याला यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. येथे पूर्ण विरघळेपर्यंत चमच्याने पूर्ण ढवळत राहायचं आहे. येथे पहा, मी एका चमच्याने ढवळत आहे. पूर्ण विरघळल्यानंतरच हे मिश्रण आपल्याला मैद्यामध्ये ओतायचं आहे. थोडा वेळ लागतो, पण साखर पूर्ण विरघळल्यानंतरच हे मिश्रण आपल्याला ओतायचं आहे. आता इथे साखर पूर्ण विरघळले आहे. मी थोडं थोडं करून मिश्रण या मैद्यामध्ये ओतणार आहे. आता इथे मी आधी थोडंसं ओतलेलं आहे. एका चमच्याने थोडं मिक्स करून घेऊया. असं थोडं थोडं करून मिक्स करून घेते मी आणि पुन्हा राहिलेलं सर्व मिश्रण मी आता यामध्ये ओतून घेत आहे. आता हे आपल्या 1 वाटी साखरेमध्ये या छान अशा गोड होतात आणि तूप घातल्यामुळे ह्या खुसखुशीत खमंग अशा लागतात. त्यामुळे हे एकदम अचूक असं प्रमाण आहे. मी दरवर्षी याच पद्धतीने बनवते. आता येथे हे मळून घेतलेलं आहे. आता 1.5 वाटीतलं आपले 1 वाटी दूध होतं ते मी थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि या 1 वाटी दुधामध्ये आपल्याला ह्या चांगल्या मळून घ्यायचं आहे. हे चांगलं मळून घ्यायचं आहे हाताने. राहिलेलं दूध मी यामध्ये मिसळते आणि हे पूर्ण असं सगळं हाताने एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं. हे अजिबात चिकटत नाही यामध्ये तूप असल्यामुळे.
असं मळून हे आपल्याला साधारण 2 तास, 1 ते 2 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि त्यानंतरच आपण शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. आता मी हे चांगलं मळून घेते हाताने आणि मग पूर्ण असं एकसारखं झाल्यानंतर याचा गोळा बनवून एका मी पातेल्यामध्ये झाकून ठेवणार आहे. हे पहा, इथे आता सगळं हे पूर्ण दुधामुळे चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे आपला गोळा तयार झालेलाच आहे ऑलमोस्ट. असा पूर्ण हा गोळा तयार झाला की आता मी हा गोळा एका पातेल्यामध्ये ठेवते. हा आता हे आपल्याला साधारण 2 तासासाठी झाकून ठेवायचं आहे आणि 2 तासानंतरच आपण शंकरपाळ्या करणार आहोत. लगेच करायला घ्यायच्या नाहीत, थोडं मुरून द्यायला हवं. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता ही हाताने गोळा करून घ्यायचा आहे, काय मळत वगैरे बसायची गरज नाही आहे. हाताने जेवढा तुम्हाला हवा असेल थोडासा गोळा असा गोळा करून घ्यायचा आणि हातानेच आपण एका पोळपाटावर लाटून घ्यायचा आहे. हा लाटताना चिरडतो साईडने, चिरडला तरी काही घाबरून जायची गरज नाही, कारण आपण साईडचं काढून टाकतो शंकरपाळीच्या आकाराच्या शंकरपाळ्या कापताना, त्यामुळं हे साईडला चिरडतंच, त्यामुळं लाटत राहायचं. जेवढा तुम्हाला जाड हवा असेल, शक्यतो शंकरपाळ्या जाड असल्या की जरा खुसखुशीत होतात, म्हणून जाडच लाटायचं आहे. आता येथे मी हा एक गोळा पूर्ण असा लाटून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता साईडून पूर्ण चिरडलेला आहे, काही हरकत नाही. असा पूर्ण लाटून झाल्यानंतरच याला आपल्याला एका चाकूने किंवा उलटण्याने असे साईडून चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचं आहे. आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे, एक मोठा चौकोन तयार होतो आणि साईडचं काढून टाकायचं. मग आता हे साईडचं काढल्यानंतर तुम्हाला जशा हव्या तशा आकाराच्या तुम्ही शंकरपाळ्या कापू शकता. येथे पहा, येथे आता ह्या चौकोनी आकाराच्या मी शंकरपाळ्या कापत आहे. तर इथे ह्या सर्व शंकरपाळ्या कापून झाल्या की मगच तळायला घ्यायच्या. ह्या सगळ्या अगोदर लाटून घ्यायच्या आणि एका ताटामध्ये काढून एकावर एक ठेवल्या तरी काय त्या चिकटत नाहीत एकमेकांना, त्यामुळे तुम्ही एकत्र ठेवल्या तरी चालतील किंवा मग अजून 1-2 ताटामध्ये तुम्ही काढू शकता. येथे अशा मी लाटून घेऊन सर्व शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत एका ताटामध्ये. हे पहा, हे सर्व एकत्र घेतले मी. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यावरच आपल्याला शंकरपाळी त्यामध्ये टाकायची आहे.
आधीच टाकल्या तर शंकरपाळ्या फुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडं चांगलं गरम झालं असेल तेव्हाच ते त्याच्यामध्ये शंकरपाळ्या टाका. आता इथे मी तेल गरम झाल्यावर शंकरपाळ्या यामध्ये टाकलेल्या आहेत. जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकायच्या आहेत आणि साईडून फक्त हलवायचं, लगेच नाही हलवायचं. एक दोन मिनिटांनी असं साईडून थोडं हलवत राहायचं आणि मग आता गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, मध्यम करायचा आहे. साईडून हलवायचं म्हणजे खालून चिकटून करपतात म्हणून हलवत राहायचे. आता इथे हे पहा, त्या खालून आधी बदामी रंगाच्या होतात म्हणून थोड्याशा मग पुन्हा अशा सर्व पलटी मारतील असं करून घ्यायचे, उलटवून घ्यायच्यात सर्व हलक्या हाताने, कारण फुटतात. तर इथे त्यांना थोडासा ब्राऊन बदामी रंग यायला लागलेला आहेच, म्हणजे त्या पूर्ण तळून होतील तेव्हा त्यांना पूर्ण बदामी रंग आलेला असेल. आता थोडा थोडा बदामी रंग यायला लागलेला आहे, म्हणजेच चांगल्या होतील आपल्या. आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे जाड असेल तर आतून पण चांगली खुसखुशीत होते, चांगली तळली गेली तर, नाहीतर मग कच्ची राहण्याची शक्यता असते. हे पहा, असा मस्त रंग आलेला आहे आणि लेयर्स पण सुटलेले दिसत आहेत काही काही शंकरपाळ्यांना. असं बदामी रंगावर आपल्याला चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त तळल्या गेलेल्या आहेत. सर्व शंकरपाळ्या तुम्हाला अशाच तळून घ्यायच्या आहेत, थोड्या थोड्या करून. आता ह्या स्टेपला पण आपण काढू शकतो, पण जर एकदम अशा कुरकुरीत हव्या असतील खुसखुशीत तर थोडा वेळ अजून ठेवल्या तर काहीच हरकत नाही. पण ह्या आता यांना पूर्ण रंग आलेला आहे, ह्या स्टेपला पण आपण काढू शकतो. शक्यतो काही जण या स्टेपला काढतात, मी थोडा वेळ ठेवते म्हणजे पूर्ण असा ब्राऊन, कारण काढल्यानंतर पुन्हा याचा कलर अजून डार्क होतो, म्हणून ह्या स्टेपलाच काढायला काहीच हरकत नाही. हे मी जे सांगितलेलं प्रमाण आहे ते एकदम अचूक आहे. 5 वाट्या मैदा असेल तर 1 वाटी जाडी साखर, 1.5 वाटी दूध आणि 1 वाटी तूप. एकदम परफेक्ट आहे. खुसखुशीत होतात, तुपामुळे चांगल्या खमंग होतात, खायलाही मस्त लागतात. अवश्य बनवा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.